माझी भाषा ऐकली चेतन दातारने त्या दिवशी आणि मला म्हणलं, तू कुठून आलाय? तर म्हटलं घोडेगाववरून. बरं, आता मला ती एवढी अक्कल नव्हती, याला काय माहिती घोडेगाव.
घोडेगाव कुठे? हां, हां.
हा, तर नाही तुला रवी माहिती आहे का म्हणे, तुला हे हा न आहे, हा य आहे, हा ए आहे, ही वेलांटी पहिली वेगळी, दुसरी वेगळी, उकार पहिला वेगळा, दुसरा, आणि तो बोलायचा असतो.
हां.
बरं त्यावेळेस म्हणजे मला आता माहिती आहे पाणी, पण त्यावेळेस पाणीच होतं ते.
हां.
आणि येणार का तो न पण अण नव्हता, येडक्याचा हे होता तो, ही गाईचा य नव्हता.
हो. हां. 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 एक हो, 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 हो.
आणि ते असं येणार का तू, तर तो असा जरा डचकलाच तो आणि म्हणाला, रवी तू हे तुला थिएटर करायचं असेल तर हे सगळं सुधारायला लागेल तुला आणि हे नाही चालणार. त्या रात्रभर अख्खी झोप नाही आली मला. मी घरी गेलो आणि मला झोपच नाही आली आणि विचार करत राहिलो. म्हटलं अरे आपली मराठीच येत नाही आपल्याला, मातृभाषाच आपली चुकीची आहे, म्हणजे असं जाहीर झालं ना. आणि मला त्याला वाटलं माझा आवाज मी मुद्दाम लावतोय वगैरे, म्हणून मला त्यांनी असं एक आराम खुर्चीवर बसवलं आणि असं ठेवलं आणि आता बोल म्हणे. तर आवाज तोच होता.
हां.
आणि मग <clears throat> पण त्या त्याच रात्री मी ठरवलं, रात्री 3-3:30 काहीतरी मी ठरवलं की म्हटलं नाही ठीक आहे ना, नाही येत ना मग शिकूया, त्यांना जे पाहिजे ते शिकूया.
हो, बरोबर आहे. हां.
आणि मग दुसऱ्या दिवशी गेलो आणि चेतन दातारांना सांगितलं की मला नाही येत आहे बरोबर, पण हे कसं वाचायचं कसं आणि कसं बोलायचं मला शिकवा. म्हणजे अक्षरशः मराठी बाराखडी शिकायला सुरुवात झाली माझी. आणि मग असं य म्हणायला मला असा त्रास व्हायला लागला, कारण त्याचा विचार करायला लागलो ना मी, हा य वेगळा आहे, आता आता बोलता येते पण नाही तर येणार आहे का, येणार आहे का, जेवायचं का सांग ना तू, हीच भाषा होती ना.
हां. हां.
आणि आता ती जरा अशी पॉलिश करून बोलायची, मग असा पेन्सिल दातात ठेवून बोलायला लागलो.
हां.
मग ते उच्चार कसे करायचे, हे कसे करायचे, मग ते सगळे सगळे उद्योग केले. पण मी म्हटलं शिकायचं आता, जर एकदा तिथे करायचंय म्हटलं तर मग आता मागे हटायचं नाही. आणि अवघड काय त्यात म्हणलं, हे ठीक आहे आता जे शिकलो ते संपलं, आता पुनश्च हरिओम म्हणूया आणि शिकायला सुरुवात करूया.
अ,
मराठी तशी कॅरेक्टर पण नाही आहेत.
पण आता मराठीमध्ये एवढ्या पद्धतीचे,
मराठी आपला बराचसा सिनेमा मला वाटतं कॉमेडी कॉमेडी करण्यातच चाललाय.
पण आता आपण वेगळे विषय मराठीत म्हणतो मग.
वेगळे विषय आहेत पण तिथे तिथपर्यंत मी पोहोचत नाही कदाचित. बऱ्याच लोकांना वाटतं मी साऊथचा आहे, मी मराठी नाहीच आहे असं बऱ्याच लोकांना. म्हणजे मटा सन्मान ज्यावेळेस मला पहिल्यांदा मिळाला त्यावेळेस अशी अर्ध ते मटा सन्मानचं जे आहे ना, अर्ध ऑडिटोरियम म्हणजे हा हा मराठी आहे असं झालं होतं.
हां. हां. मग तुम्ही साऊथकडचे महाराष्ट्रीयन, म्हणजे जसं हैदराबादला मराठी राहतात, तंजावरला राहतात, बरोबर आहे ना?
<laughs> हा म्हणजे तसं तसं आहे. आणि मी जे काही सिनेमे केलेत मराठीत ते खूप सेन्सिबल सिनेमे करायचा प्रयत्न केला मी.
हां.
तळागाळातली जी म्हणजे धनगर केलाय sumbaranमध्ये, शेतकरी केलाय.
हो, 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 हो. हो, हो, हो.
कारण मी एक सांगितलं, मी जितक्या लोकांना सांगतो भेटतात मला की मला व्हिलन नका देऊ, पोलीसवाला नका देऊ, कारण तिकडे करतोय मी.
आणि त्याचं बजेट मोठं आहे, तिथे करायला मजा येते.
भरपूर म्हणजे.
तिथं विलनची फायटिंग करायला पण मजा येते, कारण 5-5 दिवस आम्ही फक्त फायटिंगच करत असतो.
अच्छा.
हां, बिग बजेट ना.
हां.
म्हणजे सत्यम नावाचा सिनेमा होता, 10 दिवस फक्त तमिळ सिनेमा होता. विशाल म्हणून डायरेक्टर, आपलं विशाल म्हणून हिरो आहे, विशाल रेड्डी.
हां.
10 दिवस आईस फॅक्टरीमध्ये फायटिंग चालली होती आमची. आणि आईस फॅक्टरी बनवली होती, म्हणजे रोज 4 ट्रक आईस यायचा फक्त. ते सगळं का तिकडे बजेट मोठं आहे, सगळं मोठं आहे. म्हणजे तू साधा विचार कर ना, 1.5 कोटीची फिल्म आणि 50 कोटीची फिल्म, ह्याच्यात काहीतरी फरक असणार ना, 100% फरक होणार. मला माहीत नाही काय काय आहे, आणि मी कदाचित माझी चूक असेल, मी लक्ष नाही दिलंय मराठीत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.